नमस्कार, तुम्हा सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. तर आज आपण अडोतीस साईजचा फोर टक्स ब्लाऊज कटिंग पाहणार आहोत लाईव्हमध्ये. तर सगळेजण लाईव्हला या, जॉईन व्हा आणि लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्हाला बघितल्यानंतर लगेच समजेल पण. तर बघा, मी अस्तरचा असा फोल्ड करून घेतलेला आहे अस्तर. आता इथे आपल्याला घडी टाकून घ्यायची आहे. तर साडेनऊ, अडतीसचा चौथा भाग साडेनऊ, त्यामध्ये आपल्याला दीड इंच प्लस करायचं आहे. तर आपल्याला फक्त अकरा इंचाची घडी घ्यायची आहे आपल्याला. तर बघा, इथे मी अकरा इंचाची, थोडंसं जास्त घेतलं तर चालतं. शिलाई मार्जिनसाठी आपल्याला दीड इंच किंवा दोन इंच घ्यायचं आहे. असं व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे आपल्याला आणि पूर्ण हे माप बघून मग कट करून घ्यायचं आहे आपल्याला. हे अस्तर डबल फोल्ड केलेलं आहे बघा. तर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे मी घडी घेतलेली आहे पावणे बारा, बघू शकता इथे. तर इथे मी पूर्ण बघून कट करून घेतलेली आहे.
एकदम सोपी पद्धत आहे. फोर टक्स ब्लाऊजची आपण कटिंग करत आहोत. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही पण बघा आणि नक्की ट्राय करून बघा. या साईडने बाही बसते का नाही हे बघा, चेक करून घेऊया आता अगोदर. साडेआठच आहे आपल्याला. या साईडने बसते का बघूयात. तर आता आपण ते कट करून घेऊयात. तुम्ही शिलाई मार्जिनसाठी दीड इंचही ठेवू शकता किंवा दोन इंचही ठेवू शकता. तुम्हाला शिलाई मार्जिन जास्त हवं असेल तर दोन इंच ठेवा. तर आता बघा, डायरेक्ट मी कपड्यावरतीच कटिंग करणार आहे, तर माप याच्यावरतीच टाकणार आहे. तर उंची आहे साडेतेरा. बघा, हा जो ब्लाऊज आहे तर आपल्याला उंची कशी बघायची आहे बघा. जो शोल्डरचा भाग आहे आणि इथं खाली ते अशा पद्धतीने बघायचं आहे बघा. साडेतेरा आहे, तर या अंशामध्ये आपल्याला एक इंच प्लस करायचं आहे.
तर बघा इथे मी फोल्ड केलेला आहे, असं फोल्ड करणार आहे. ठीक आहे. खालच्या उंची ह्याच्यापेक्षा साडेचार जो आहे पाठीमागाचा भाग घेतलेला आहे आपण. आता पुढच्या भागासाठी आपल्याला आणखीन एक इंच वाढवून घ्यायचा आहे. तर इथे मी साडेपंधरावरती टिक केली. आता इथे आपण कट करून घेऊयात. काही प्रश्न असतील तरी विचारा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा इथे शोल्डरचं माप टाकायचं आहे आपल्याला इथे. तर मी सव्वा पाच इंचावरती शोल्डरचं माप टाकलेलं आहे आणि मोंढा घेत आहे बघा पावणे सहाचा. अडतीस साईजसाठी बस होतो इतकं.
आकार पण देऊन घेतलेला आहे. आणि आता इथे गळा रुंदी घेतलेली आहे मी सव्वा दोन इंच आणि गळा उंची घेतलेली आहे बघा साडेपाच. तुम्ही तुमच्या मापाला ब्लाऊजच्या मापाला जो आहे जो जितका आहे तितका मोजून घेऊ शकता. तर इथे मी गळ्याचा आकार पण दिलेला आहे. आता आपल्याला खाल खालच्या साईडने क्रॉसपट्टी घ्यायची आहे. तर बघा एक इंच आपल्याला जे वाढवून घेतलं आहे तिथून घेत आहे मी. साडेतीन इंचावर टिक केली इथे म्हणजे गळ्याच्या साईडनी मधोमध पावणे तीन आणि जी फिटिंगची साईड आहे तिथे आपल्याला पण पावणे तीनवरतीच टिक करून घ्यायचं आहे आणि आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला क्रॉसपट्टीचा. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. आपण इथल्याला आपल्याला इथे टक्स टाकून घ्यायचे आहे बघा. तर मी पावणे चार इंचावरती टिक केली अशी जी गळ्याच्या साईडने आहे बघा या साईडने, आणि ते अडीच इंचावरती टिक केली, असं उभा टक्स टाकलेला आहे आणि ते अर्धा अर्धा इंचाने हे बघा अशा पद्धतीने हा सेंटरचा टक्स झाला. तर बघा या साईडने आणि या साईडने इथे येतो. तर बघा याच्यामध्ये फक्त दीड इंचाचा अंतर ठेवायचा आहे आपल्याला, फक्त दीड इंचाचा अंतर ठेवायचा आणि थोडंसं तिरकस घ्यायचं. इथे पण दीड इंच, हे पण थोडंसं तिरकस घ्यायचं आहे बघा फिटिंगच्या साईडने. मोंढ्याच्या साईडने पण दीड इंचावरती बघा हे जी चारी आहेत ना इथे आपल्याला दीड इंचाचा अंतर ठेवायचं आहे, म्हणजे खूप छान पफ येतो आपल्या फोर टक्सच्या ब्लाऊजचा. तर आता इथे आपण हे सगळं कट करून घेऊयात. काही प्रश्न असतील तर विचारा आणि लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर पाठीमागचा गळा घेण्यासाठी बघा अशा प्रकारे खालून अर्धा इंच सोडायचा आहे शिलाई मार्जिनसाठी आणि पाठीमागचा भाग ब्लाऊजच्या मापाचा बघून अशा प्रकारे टिक करायचा आहे. आणि बॉक्स तयार करून गळा काढून घ्यायचा आपल्याला गोल. तुम्हाला हवा असेल तो डिझाईन टाकू शकता. तर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. फोर टक्स ब्लाऊजची कटिंग बघत आहोत आज आपण. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो माझी. तर ती साईडला ठेवूयात आणि आता आपण बघूयात बाही. बाही कटिंग करून घेऊयात आणि मग नंतर त्यावरती मेन फॅब्रिकवरती ठेवून अस्तर कटिंग करूयात. काही प्रश्न असतील तर विचारा. आणि चॅनलवरती माझ्या नवीन बघत असाल तर लाईव्हला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
तर बघा, बाही आहे तयार साडेआठ इंच. तर इथे मी साडेनऊ घेत आहे, एक इंच वाढवून घेत आहे, म्हणजे वरती अर्धा इंच आणि खालती अर्धा इंच जाईल आपल्याला शिवण्यामध्ये. तर बघा बघा कॅप हाईट घेतलेली आहे मी तीन इंच. दिसत आहे ना? दिसत नसेल तर सांगा तसं. तर बघा, आणि आकार आपल्याला असा गोल आकाराने घेऊन घ्यायचा आहे आणि कट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर पुढच्या भागाला आपण आकार देऊया, थोडी अर्धा इंचाने आतमधून कट करून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर बघा, इथे फोर टक्सची ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा आणखीन एक दुसऱ्या लाईव्हमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय.